माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन, अलकारत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज तुकाराम बीज, तुकारामाचे गाणे. तुकाराम संत बसले पारावर, आम्ही जातो वैकुंठाला, तुम्ही येता का बरोबर? तुकाराम संत बसले पारावर, आम्ही जातो वैकुंठाला, तुम्ही येता का बरं? तुका म्हणे जिजाईला, चल माझ्या बरोबर. तुका म्हणे जिजाईला, चल माझ्या बरोबर. चल जाऊ वैकुंठाला, कोणाचे घरदार. चल जाऊ वैकुंठाला, कोणाचे आहे घरदार. तुकाराम बसले पारावर, आम्ही जातो वैकुंठाला बरोबर. तुका बसले पारावर, आम्ही जातो वैकुंठाला, येता का बरोबर? तुका म्हणे जिजाईला, धर माझा टाळ. तुका म्हणे जिजाईला, धर ग माझा टाळ. चल वैकुंठाला, कोणाचे पोरं बाळ. चल वैकुंठाला, कोणाचे आहे पोरं बाळ. तुकाराम संत बसले पारावर, आम्ही जातो वैकुंठाला, तुम्ही येता का बरोबर? तुका संत बसले पारावर, आम्ही जातो वैकुंठाला, तुम्ही येता बरोबर? तुका म्हणे जिजाईला, धर माझा ग वीणा. तुका म्हणे जिजाईला, धर ग माझा वीणा. चल वैकुंठाला, कोणाच्या लेकी तरी सुना. चल जाऊ वैकुंठाला, कोणाच्या लेकी तरी सुना. तुकाराम संत बसले पारावर, आम्ही जातो वैकुंठाला, तुम्ही येता बरोबर? तुकाराम संत बसले पारावर, आम्ही जातो वैकुंठाला, तुम्ही येता का बरोबर? तुका म्हणे जिजाईला, धर माझा ग हात. तुका म्हणे जिजाईला, धर ग माझा हात. चल जाऊ वैकुंठाला, कुणाचे नाही गणगोत. चल जाऊ वैकुंठाला, कुणाचे नाही ग गणगोत. तुकाराम संत बसले पारावर, आम्ही जातो वैकुंठाला, तुम्ही येता का बरोबर? तुकाराम संत बसले पारावर, आम्ही जातो वैकुंठाला, तुम्ही येता का बरोबर? तुका म्हणे जिजाईला, हरिनाम आपण गाऊ. तुका म्हणे जिजाईला, हरिनाम आपण गाऊ. हरिनाम गाता गाता आपण मोक्षपदाला जाऊ. हरिनाम गाता गाता आपण मोक्षपदाला जाऊ. तुकाराम बसले पारावर, आम्ही जातो वैकुंठाला, तुम्ही येता का बरोबर?
तुकाराम बसते पारावर. आम्ही जातो वैकुंठाला, तुम्ही येता का बरोबर? आम्ही जातो वैकुंठाला, तुम्ही येता का बरोबर? आम्ही जातो वैकुंठाला, तुम्ही येता का बरोबर? ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, तुकाराम महाराज की जय.